वारंवार चर्चेच्या गर्तेत असणाऱ्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या कृष्णा पाणी पुरवठा योजनेला आज 28 मे रोजी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात गळती लागली. हेरवाड मार्गावरील शिरढोण कॉर्नरला बस्तवाड येथून येणाऱ्या नळ पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मोठ्या प्रमाणात गळती लागली. यावेळी चक्क दुकानगाळ्यातील बांधकाम विस्कटत हे पाणी दुकानामध्ये शिरले, तर एका हॉटेलमध्ये पाणीच पाणी आल्याने तेथील साहित्य बाहेर काढताना तारांबळ उडाली. या गळतीमुळे तिन्ही दुकानातील साहित्याचे तसेच दुकानगाळ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पाण्याच्या मोठ्या प्रवाहाने शेतातील माती पाण्याबरोबर वाहून गेल्याचाही प्रकार घडला असून यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. मातीसह पाणी विहिरीत गेल्याने विहीर आणि शेती जलमय झाल्याचे दृश्य या ठिकाणी होते. यावेळी इचलकरंजी महापालिकेशी संपर्क साधल्याने पाणी पुरवठा काही वेळात बंद करण्यात आला. मात्र वारंवार ही पाईपलाईन फुटून शेती तसेच इतर मालमत्तांचे नुकसान होत आहे. त्यामुळे याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकातून व्यक्त होत आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.